Surya Farmers Producer कंपनीच्या माध्यमातून आपण नवीन नवीन उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण हा आंबेहळद लागवड चा प्रोग्राम राबवत आहोत. आपण पाहतात, ही जी आंबे हळद आहे, ही आता सातारा जिल्हा महाबळेश्वर इथून आपण आणलेली आहे आणि ही आता आपण बेणं उतरत आहोत. इथं साधारणपणे अंकुरित झालेलं चांगलं बेणं, अगदी ताजं बेणं आपण आणलेलं आहे. आज दिनांक 9 तारीख आहे. आज 9 जून 2025 रोजी सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीवर हे बेणं उतरलं गेले आणि आता याचं जे लागवडीचं नियोजन आहे, ते 2 दिवसामध्ये, आपण 2-3 दिवसामध्ये नियोजन लावतो आहे. हेच असे अंकुर आलेले आहेत. हे पोत्याच्या बाहेर असे अंकुर आलेत आणि याचं जे हे बघत असाल आपण तर हे बघा, असं हे बेणं आहे. आता हे जर आपण असं तोडलं तर असा एक याचा गाभा आहे आणि हे आपण खाल्लं तर एकदम कैरी, आंब्याच्या कैरीसारखा वास आणि आंब्याच्या कैरीसारखा आहे. अगदी असं बेणं आहे. आणि हे ज्यांना कोणाला लोणच्याला पाहिजे असेल, याचा कधी संपर्क करायचा असेल, हां, ते बघा, खाऊन खाऊन दाखवतात तुम्हाला.
असे असे ह्याच्यात
या पद्धतीनं आपण हे सलाड, हा कुठलाही रोग होत नाही आणि सलाड म्हणून सलाडमध्ये खाल्ल्या जाते.
काय ह्याच्यात काय तुम्हाला हे रोग नाही, काय नाही. आणि ह्याचंही आपण काम करू शकतो.
अगदी आरोग्यदायी औषधीयुक्त हळद आपण ही घेत आहोत. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ज्यांना हे हळद बेणं पाहिजे असेल किंवा हळद पाहिजे असेल, याचं लोणचं पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करावा. सूर्या फार्मर्सच्या Surya Farms या यूट्यूब चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन नवीन माहिती अशीच पुरवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.